सीताबाई मिठाराम जाधव, फतुनाईक तंडा, राहणार जानवळ. हा, लाडक्या बहिणीला 3000 रुपये मिळाले. त्याचा वापर करू लागला आम्ही. भावाला राखी पौर्णिमा बांधून वापर करू लागला भावाला.
कशी वाटली योजना ही?
चांगली वाटली, चांगली वाटली.
वाटणारी योजना आपल्या सर्वांच्यासाठी या ठिकाणी आपण या ठिकाणी कार्य वाटत
माझं नाव जाधव आश्रवंती श्रीकृष्ण. मी माऊली कॉलेज ऑफ फार्मसी तोंडार उदगीर या कॉलेजमधनं बोलत आहे. माझ्या गावाचं नाव भवनवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. सरकारने जे हे मुलींसाठी उच्च शिक्षण वगैरे फ्री केलं ना, त्यामुळे आम्हाला खूपच फायदा होत होता. अगोदर ना फायनान्शियल प्रॉब्लेम खूप यायचा फीस भरण्यासाठी. कॉलेजमधनं टाईमला फीस नसल्यामुळं, फीस पेंडिंग असल्यामुळं टाईमला I card वगैरे भेटत नव्हते, एक्झाम सीट नंबर दे, त्यामुळं खूप प्रॉब्लेम यायचा आणि घरचे पण खूप त्रासलेले होते की, पण आत्ता सरकारने ही जी योजना राबवली त्यामुळं आम्हाला खूप मोठी मदत मिळाली आहे. यामुळे आम्ही उच्च शिक्षण पण घेऊ शकतो. Thank you for everything. Thank you.